पिढ्यानपिढ्या चालत आलेली शेतकऱ्यांची, जुन्या लोकांची सोपी टेक्निक म्हणजेच यावर्षी कोणते पीक सर्वात उत्तमरित्या येईल ही तपासणी म्हणजेच घटस्थापना. नमस्कार. घटस्थापनेला आपण घट म्हणजेच कलशची स्थापना करतो आणि देवीची 9 दिवस पूजा आराधना करत असतो. तर हा सण मुख्यतः शेतीशी निगडीत आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने रब्बी पीक घेण्याचे माती परीक्षण, हवामान परीक्षण व नवीन पीक घेण्याचा हवामान अंदाज यासाठी घट स्थापना केली जात असे. तर शेतकरी आपल्या शेतातील चार कोपऱ्यातील माती आणतो आणि या सप्तधान्यांची पेरणी करत असतो. शेतीसाठी वापरले जाणारे पाणी दिले जाते आणि नवरात्रीमध्ये 9 दिवस याची निगा राखली जाते आणि सर्वसाधारणतः बियांना अंकुर येतो आणि जे पीक सर्वात जास्त उत्तमरित्या व्यवस्थित उगवते त्या धान्याची शेतकरी इथे पेरणी करत असतो. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की तुम्ही जर घट बसवला आणि तो जर व्यवस्थितरित्या उगवला नाही तर देवी आपल्यावर क्रोधित झाली किंवा हे कशामुळे होते, आपलं धन तर इथे खंडित होणार नाही ना, तर ह्या ज्या कल्पना आहेत तर या सर्व काल्पनिक आहेत. सांगण्याचा उद्देश एवढाच. मातीतील सुपीकता जर चांगली असेल आणि जे धान्य तुम्ही पेराल ते व्यवस्थित टवटवीत असतील, कुठे असं कुजलेलं नसेल तर तुमचा घट 100% हा व्यवस्थित हिरवागार दाटसरच उगणार आहे, ह्याची खात्री तुम्ही नक्कीच कराल. तर अधिक उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आपण इथे घटस्थापनासाठी काय काय सामग्री लागणार आहे आणि तो दाटसर हिरवागार येण्यासाठी काय करायचं हे बघणार आहोत. तर आपण इथे नागिनीची म्हणजेच विड्यांची पाने घेतलेली आहेत, जे आपल्याला घटमाळ करण्यासाठी आणि आपल्या कलशाला देखील 5 पाने ठेवून घेण्यासाठी आपल्याला ते लागणार आहेत. आणि आपण देव जेव्हा पानावर बसवतो त्यासाठी देखील आपल्याला विड्याची पाने लागतात. तर आपण इथे श्रीफळ देखील घेतलेलं आहे, हळदी कुंकू घेतलेलं आहे आणि सुपारी, हळकुंड, नाणे, विलायची, अक्षदा असं आपल्याला इथे सामान लागणार आहे. तर पहा, इथे मी पंतरवाळी देखील घेतलेली आहे. तर ही पानांची पंतरवाळी आपल्याला इथे लागणार आहे. कुणाकुणाच्यात पद्धती असते की पानांवरतीच ते घट बसवतात, तर यामध्ये तुम्ही माती ओतून घ्यायची आहे. आणि कुणामध्ये जर पद्धत असते की जी परडी आहे त्या परडीत ते घट बसवत असतात, तर या पद्धतीने परडी असेल तुमच्याकडे तर तुम्ही परडी घेऊ शकता.
आणि नसेल तर तुम्ही टोपली देखील घेऊ शकता अशा प्रकारे. आणि तिला तुम्हाला शेणाने सारवायचं आहे. जे गाईचं पवित्र शेण आणि गोमूत्र असतं ते दोन्ही मिक्स करून तुम्ही ती सारवून घ्यायची आहे. आपण इथे रानातील काळीभोर माती आणलेली आहे. आता तुम्ही म्हणाल त्या मातीमध्ये घाण होती, आपण धुवून घेऊ, तर असं काही करायचं नाही. शेतातील माती घेऊन यायची आणि ती आहे तशीच घ्यायची आहे. तुम्ही जर ती माती चाळली किंवा धुतली तर त्यातील सुपीकता निघून जाईल. काळीभोर माती असते रानामध्ये, ती आणायची आहे. आणि जर शहरी भागात ती माती अवेलेबल नसेल तर तुम्ही तुमच्या घरासमोरच्या बाल्कनीतील झाडांमधील माती देखील तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या मातीतील खडे, दगड वगैरे काहीही वेगळं करायचं नाही. तर पहा, मातीबरोबरच आपल्याला इथे सप्तधान्य लागणार आहे. त्यामध्ये आपण मूग, हरभरे, ज्वारी, पांढरे तीळ, सातू, तांदूळ आणि इथे भगर किंवा काळे उडीद देखील तुम्ही घेऊ शकता. हळदी कुंकू, हळकुंड, विलायची, श्रीफळ, नाणे हे देखील आपल्याला लागणार आहे. मी इथे जो घट बसवणार आहे तो या मातीच्या भांड्यांमध्येच बसवणार आहे. तर तुम्ही टोपली घेऊ शकता, परडी घेऊ शकता, पंतरवाळी देखील घेऊ शकता. तुमच्याकडे जी परंपरा चालत आलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर पहा, इथे सप्तधान्यामध्ये आपण खंडित झालेले धान्य असतात ते बाजूला करायचे आहेत आणि जे अख्खे टवटवीत ताजे धान्य आहे तेच आपल्याला इथे पेरणीसाठी घ्यायचे आहेत. त्यामध्ये बघा, आपण इथे तांदूळ, वरई, ज्वारी, हरभरा, मूग, सातू, पांढरे तीळ अशा प्रकारे 7 प्रकारचे 7 धान्य आपण इथे घेतलेले आहेत. त्याला सतनाजा म्हणून देखील संबोधले जाते. आपण इथे एक पत्रावळी घेतलेली आहे. जर तुमच्यामध्ये परंपरा असेल पत्रावळीमध्ये घट बसवण्याची तर तुम्ही पत्रावळी घेऊन यामध्ये हळदी कुंकू वाहून माती भरून घेऊ शकता. आणि पत्रावळीच्या खाली तुम्ही एक ताट घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा घट उचलताना नवव्या दिवशी तो तुम्हाला सहजरित्या उचलला जाईल. आणि या पद्धतीने जर तुमच्याकडे परडी किंवा टोपली असेल तर तुम्ही यामध्ये देखील गोमूत्र आणि शेणाने सारवून त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्यामध्ये सर्व माती भरून घ्यायची आहे आणि त्यामध्ये घट बसवायचा आहे. तर मी इथे मातीच्या कुंडीमध्येच घट बसवणार आहे. तर इथे मी कुंडी व्यवस्थित पेंट करून घेतलेली आहे आणि या कुंडीमध्ये सुरुवातीला हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि मगच त्यामध्ये माती भरून घेतलेली आहे. तर माती जशी आहे तशीच आपल्याला वापरायची आहे, चाळणीने चाळायची नाही किंवा धुवायची नाही. तर या पद्धतीने आपण तिला मधोमध एक कलश ठेवण्यासाठी जागा करून घेणार आहोत.
म्हणजे आपला कलश इथे स्थिर राहील, तो हलणार नाही. तर पहा, आपण इथे कलशासाठी जागा करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. तर जो कलश आहे त्यावरती मी इथे स्वस्तिक काढून घेतलेला आहे. तुम्ही कुंकवाने किंवा हळदीने देखील इथे स्वस्तिक काढू शकता. आणि स्वस्तिक हा रेषा ओढताना बाहेरूनच आतमध्ये रेषा ओढूनच काढायचा आहे. स्वस्तिकच्या ब्रह्मस्थानात कट मारायचा नाही, नेहमी रेषा बाहेरून आत ओढायच्या आहेत. तर पहा, आपण इथे व्यवस्थित असा कलश मधोमध ठेवून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर कलशावर मी इथे फुलं देखील काढून घेतलेली आहे. इथे मी ॲक्रेलिक कलरने कलश पेंट करून घेतला होता. तर सुरेख असा आपला कुंडी आणि कलश इथे दिसत आहे. तर आपण इथे कलशामध्ये प्रथम हळदी आणि कुंकू वाहून घेणार आहोत आणि कलशाला देखील 5-5 बोटे त्याची लावून घेणार आहोत. तर इथे मातीचा कलश वापरतात, कारण की मातीच्या कलशामधून जे आपण धान्य पेरत असतो त्यासाठी पाणी पाझरत असते, म्हणजे थोडासा ओलावा धान्याला मिळत असतो, त्यासाठी इथे मातीचा कलश वापरला जातो. हळदी कुंकवाबरोबर आपण इथे हळकुंड घेतलेला आहे, लेकूरवाळ हळकुंड घ्यायचं आहे आणि इथे सुपारी देखील घालून घ्यायची आहे, विलायची घालायची आहे. माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. आणि इथे 1 रुपयाचं नाणं देखील घालून घ्यायचं आहे. आता राहिल्या त्या अक्षदा, इथे अक्षदा घालायच्या आहे आणि जी तुमच्याकडे काही फुले असतील तर फुलाच्या पाकळ्या करून थोड्याशा घातल्या तरी देखील चालतील, गुलाब वगैरे किंवा झेंडू. तर इथे नागिनीची म्हणजेच विड्यांची पाने आपण घेतलेली आहे. 5 पाने आपल्याला कळशावरती ठेवून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथे 5 पाने ठेवून घेतलेली आहेत. तर आपण इथे श्रीफळ घेतलेला आहे आणि तो कसा ठेवायचा हे आपण पुढे पाहूयात. तर आपण इथे सप्तधान्य जे घेतलं होतं ते संपूर्ण आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. तर सप्तधान्य घेताना काळजी घ्या, तर तुटलेलं किंवा खंडित झालेलं, कुठे कुजलेलं धान्य वापरायचं नाही, तर फ्रेश धान्य वापरायचं आहे. फ्रेश धान्य असं वापरलं की त्याला अंकुर लवकर फुटतात आणि आपला घट देखील हिरवागार आणि दाटसर येतो. तर पहा, एकदम हलक्या हाताने आपल्याला सप्तधान्यांची पेरणी करायची आहे. अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने आपल्याला इथे धान्य सोडत जायचे आहेत आणि पुन्हा आपण त्यावरती मातीचा लेयर देणार आहोत आणि आपण इथे 2 ते 3 लेयर लावून घेणार आहोत.
थोडंसं आपल्याला तुरळक तुरळकच धान्य टाकायचं आहे, एकदम असं एक खट्टी ओतायचं नाही, तर हळूहळू थोडंसं सोडत जायचं आहे. तर आपला इथे पहिला लेअर झालेला आहे. त्यावरती आता आपण इथे माती भरभरून घेऊयात. ती देखील एकदम हलक्या हाताने भरभरून घ्यायची आहे. तर माती अशी दाबायची नाही, तर वरूनच अशी हलक्या हाताने सोडायची आहे. तर एक धान्याचा आणि मातीचा लेअर आपला पूर्ण झालेला आहे. अगदी हलक्या हाताने आपण सोडलेला आहे. तर आपण इथे आता दुसरा लेअर इथे धान्याचा घेऊयात लावून. तर व्हिडिओ तुम्हाला ज्या पद्धतीने दिसत आहे त्या पद्धतीने तुम्ही करा. तर आपण यावरती देखील इथे मातीचा लेअर देणार आहोत अगदी हलक्या हाताने. आपण इथे अगदी हलक्या हाताने मातीचा लेअर देऊन घेतलेला आहे. माती दाबायची नाही, तर हलक्या हाताने टाकत जायची आहे व्यवस्थित. तर आता आपण इथे घटाला व्यवस्थित म्हणजे धान्याला पाणी घालून घेणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे पाणी घालायचं आहे हाताने. एकदम जास्त पाणी असं ओतायचं नाही किंवा कमी पडेल असं देखील ओतायचं नाही. एकदम अगदी एक फुलपात्र भरून आपल्याला इथे पाणी लागणार आहे एवढ्या कुंडीसाठी. ते पण आपण अशा पद्धतीने हळूवारपणे शिंपडत आहोत. जसं शेतीला ठिबक सिंचन चालू असतं त्या पद्धतीने एकदम हळूवारपणे आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. जर तुम्ही एकदम पाणी ओतलं तर आतमध्ये चिखल होईल आणि घट व्यवस्थित येणार नाही, त्याला व्यवस्थित कोंब येणार नाही. तर काळजी घ्यायची आहे, व्यवस्थितरित्या हाताने पाणी घालायचं आहे अगदी अलगदपणे, किंवा तुम्ही इथे झेंडूचं फूल पाणी घालण्यासाठी वापरलं तरी देखील चालेल. आपण इथे श्रीफळ घेतलेला आहे आणि तो कसा ठेवायचा ते पाहूयात. तर पहा, श्रीफळाचा हा जो शेंडीचा भाग आहे, म्हणजे आपण झाडाचा नारळ तोडतो तो भाग आणि हा पाठीमागचा भाग, तर अशा पद्धतीने उलटा नारळ कलशावर ठेवायचा नाही.
नेहमी शेंडीचा भाग वरती करायचा. तर आमच्यामध्ये सम्मुख ठेवण्याची पद्धत आहे नारळाची. तर पहा तो कशा पद्धतीने मी ठेवते आणि तुमच्यात ज्या पद्धतीने परंपरा चालत आलेली आहे तुम्ही त्या पद्धतीने ठेवा. तर जे नारळाचं मुख असतं ते पूजा करताना आपल्याकडे पाहिजे असं आमच्यामध्ये म्हटलं जातं आणि आम्ही तो तसाच ठेवतो. हे जे मुख आहे ते पूजा करताना कलशावरती नेहमी त्याचं तोंड आम्ही आमच्याकडे करतो. तर तुमच्यामध्ये जशी परंपरा आहे तसा तुम्ही नारळ ठेवा. तर आपण इथे थोडंसं डेकोरेशनसुद्धा करून घेऊयात. तर आपली इथे कलश स्थापना झालेली आहे आणि आपण इथे डेकोरेशन करूया. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की ताई तुम्ही जी साडी नेसवली कळशाला ती आता 9 दिवस ठेवायची का? तर तसं नाही, आपण जो दुसरा मंगल कलश बसवत असतो शेजारी तर त्याला आपण साडी नेसवत असतो आणि त्या साड्या नेसून रोज बदलल्या तरीही चालतात.
तर पानांची आपण इथे घटमाळ तयार करत आहोत. तर आपल्याला इथे सुई किंवा टाचणी वापरायची नाही, तर अशा पद्धतीने गाठी मारत ही माळ तयार करायची असते देवीच्या घटासाठी. तर इथे मी थोडीशी माळ तुम्हाला ओवून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला इथे देवीची माळ ओवून घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून नंतर देवीला चढवून घ्यायची आहे.